MEDI JAIN NEWS के प्रायोजक डॉक्टर हसमुख गुजर का हार्ट बीट केअर सेंटर, दिल से दिल तक. नमस्कार, MEDI JAIN NEWS मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आहे डॉक्टर मुकेश जैन. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. MEDI JAIN मेंबर्सचा दहा नोव्हेंबर रोजी ऐतिहासिक नाना वाडा आणि शनिवार वाड्यात झाला हेरिटेज वॉक. जवळपास दोनशे मेंबर्स या अनोख्या उपक्रमात झाले सामील. दोनशे नव्वद वर्षांपूर्वी बांधलेल्या या वाड्याला बघून आजही लोक भारावले. नमस्कार. पुण्याच्या देदीप्यमान आणि गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार असलेला शनिवार वाडा हा नेहमीच सर्वांसाठी एक कुतूहलाचा विषय ठरलेला आहे. पेशवा बाजीराव पहिले यांनी शनिवारी दहा जानेवारी सतराशे तीस रोजी स्वतःच्या निवासस्थानाची औपचारिक पायाभरणी केली आणि शनिवार वाडा सतराशे बत्तीस मध्ये बांधून पूर्ण झाला. सतराशे त्र्याहत्तर मध्ये नारायणराव जे पाचवे आणि तत्कालीन पेशवे होते, त्यांचे काका रघुनाथराव आणि काकू आनंदीबाई यांच्या आदेशानुसार रक्षकांनी त्यांची हत्या केली. पौर्णिमेच्या रात्री नारायणरावांचे भूत अजूनही मदतीसाठी हाक मारते अशी एक लोकप्रिय आख्यायिका आहे. नारायणराव पेशव्यांनी त्यांच्या मृत्यूनंतर काका मला वाचवा हा आक्रोश या परिसरात काम करणाऱ्या विविध लोकांनी कथितपणे नोंदवलेला आहे. तर अशा या गूढ आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या शनिवार वाड्याला भेट द्यायला मेडी जैनचे जवळपास दोनशे मेंबर्स भल्या पहाटे निघाले. पण त्याआधी नाना वाडा ही प्रसिद्ध आणि वारसा स्थळ म्हणून ओळखली जाणारी ऐतिहासिक वास्तू पाहायला सगळी मंडळी जमली. बाळाजी जनार्दन भानू उर्फ नाना फडणवीस यांनी हा वाडा स्वतःसाठी बांधला होता. नाना फडणवीस यांच्यामुळे वाड्यास नाना वाडा असे म्हटले जाऊ लागले. पेशवेकालीन आणि ब्रिटिशकालीन स्थापत्य शैलीतील जुन्या पुण्याचा वारसा सांगणाऱ्या या वाड्याची बांधणी सतराशे ऐंशी मध्ये करण्यात आली होती. स्वादिष्ट नाश्त्याचे आस्वाद घेऊन सगळी मंडळी ह्या नाना वाड्याचे अंतरंग पाहण्यात रमून गेली. प्रत्येक खोलीत कल्पकतेने सजवून ठेवलेल्या सुबक कलाकृती लोकांचे लक्ष वेधत होत्या. त्याशिवाय प्रत्येक खोलीत ध्वनिमुद्रण केलेली पेशवाई संबंधित माहिती सांगण्यात येत होती. काळ जणू अडीचशे वर्ष मागं गेला होता.
मेडी जैन मेंबर्सना आपल्या इतिहासाची अचूक माहिती मिळावी यासाठी प्रसिद्ध इतिहासकार प्राध्यापक श्री गणेश राऊत यांना पाचारण करण्यात आले होते. श्री राऊत यांनी सर्वांना पेशवाई संदर्भात इत्यंभूत माहिती दिली. नानावाडा आणि शनिवार वाड्याचे इतिहासातील महत्त्व अधोरेखित करत त्यांनी पेशवाईचा अख्खा इतिहास मेडी जैनच्या मेंबर्स समोर मांडला.
जे आहेत त्यांचं विशेष होतं. आता आपण आपल्या मूळच्या विषयाकडे येऊया. इथे शनिवारवाडा बघण्यासाठी तुम्ही सगळे आवर्जून आलेला आहात. तर पुण्यामध्ये अडीचशे ठिकाणांपैकी शनिवारवाडा एक सगळ्यात महत्वाचं स्थळ आहे. शनिवार वाड्याचं जे प्रवेशद्वार आहे ते उत्तरेच्या दिशेने आहे. लोकमान्य टिळकांचा मंडई बसला जो पुतळा आहे त्याचं तोंड उत्तरेच्या दिशेने आहे. मंडईच्या प्रवेशद्वाराचं तोंड उत्तरे.
नाना वाड्याच्या आठवणी मनात साठवून मेडी जैनची सगळी मंडळी मग शनिवार वाड्याकडे निघाली, जिथं दिल्ली दरवाजा त्यांच्या स्वागताला उभा होता. शनिवार वाड्यामध्ये तटबंदीला पाच दरवाजे असून त्यांना अनुक्रमे दिल्ली, अलीबहादर किंवा मस्तानी, खिडकी, गणेश, जांभळी दरवाजा ही नावं आहेत. सर्व दरवाजे टोकदार कमानींमध्ये असून मोठे अणकुचीदार लोखंडी खिळे व जाडजूड पट्ट्या ठोकून ते भक्कम केलेले आहेत. दिल्ली दरवाजावर नगरखाना आहे. कात्रज येथे तलाव बांधून त्यातून पाणी शहरात आणून ते वाड्यात सर्वत्र खेळविले गेलेले होते. या हेरिटेज वॉकसाठी बऱ्याच मेंबर्सने महाराष्ट्रीयन पद्धतीची वेशभूषा केली होती, जी त्यांच्यावर फार सुरेख दिसत होती. पुरुषांनी कुर्ता पायजमा तर काही महिलांनी नऊवारी तर काहींनी साडी परिधान केली होती. सगळं वातावरण कसं पेशवाईमय झालं होतं. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष ललित धोका आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर स्वप्नाली धोका यांनी तर विशेष मेहनत घेतली होतीच, पण त्यांना डॉक्टर लब्धी जैन आणि श्री अरविंद पादरेचा यांची सुद्धा साथ लाभलेली होती. अशा रीतीनं मेडी जैनच्या इतिहासातील ही पहिलीच ऐतिहासिक हेरिटेज वॉक मेडी जैनच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरली जाईल याचा मला विश्वास आहे. आज आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन बातम्यांसह. पाहत रहा मेडी जैन न्यूज.
कदम आस्ते कदम महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की जय.
शिवछत्रपती महाराज की, राजा शिवछत्रपती महाराज की.